हाय मित्रांनो, आम्ही आलेले आहे जाळ काढायला.
हाय गाईज,
प्लीज आणि लाईक करायला विसरू नका, कारण की आमचा व्हिडिओ म्हणजे हा शॉर्ट व्हिडिओ आहे.
चला आता आम्ही मासे काढाय घेतलं. हे बघा मित्रांनो.
डायरेक्ट लाईटच्या कोपऱ्याला दावलेला आहे.
चला तर मित्रांनो, आता आपण ही जाळं काढून घेऊ, बघू किती लागले ते.
तू मोर जाऊ नको, आमचा घोटाळा होतो.
इकडे बारकाय त्या थोडं का
कुठून दे रे,
आहे मित्रांनो, इथं एक लागलेला आहे. आहे का गेला आहे? हा बघा. चला पुढं बघूया आता.
तू काय दिशी उचला आहे?
इथे एक आहे. तसे आपल्याला भरपूर मासे सापडलेत.
हो रे, तू उडाला म्हणजे
हे बघा, परत एक लागलेला आहे मोठा मासा.
तू तिकडे लागलाय रे भाऊ, तू तिकडे लागलाय ना.
तिकडे
हा बघा, इथे एक आहे. हा थांबा का मित्रांनो, मोठा मासा धावतो तुम्हाला.
स्वतः जा, नाही तर माझा मोबाईल पाण्यात पडशील. माझा जर पाण्यात पाडला.
रवी भल्ला यांच्या जाळ्याला लागलेला आहे तो.
हा, त्यांचं काही कॅश नाही.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. रवी याचं नाव काय आहे रे?
खरू मासा
खरू. हा बघा.
धरणं घेऊन जा ना. अजून नाही वाटत रे मासा.
रवी तिकडे राहू देतो रे, कडू नको.
हा कळतच नाही. लाल इकडं येडा
नाही द्वारा कडू.
चला तर तुम्हाला आता आम्ही मासे दाखवतो, आमचे काढून झालेले आहेत ते.
पूर्ण काढून झालं कसं दाखवतो, टेन्शन नका घेऊ, कारण की आमचा व्हिडिओ म्हणजे हा शॉर्ट व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ.
चला तर आता आमचे मासे तर काढून झालेत. कमलाकर इकडे.
आज पूर्ण मासा काढून झाल्यावर जावा.
चला तर तुम्ही बघू शकता,
एक मासा गेला.
हे बघा. थांबा थांब कमलाकर थांब. हे बघू शकता तुम्ही.